मालेगाव इथं जकी डॉक्टर जाकीर शेख यांनी इस्लाममधील कुराण हाफीज पदवी प्राप्त करून कुटुंबाचं नाव उंचावले. प्रतिनिधी वसीम झारा, मालेगाव. मालेगाव येथील प्रसिद्ध डॉक्टर जाकीर उस्मान शेख हे व्यवसायानं डॉक्टर असून त्यांची नाममात्र फी वीस रुपये असून मालेगावातील गरीब व श्रीमंत लोकांचा उपचार करतात. डॉक्टर जाकीर उस्मान शेख हे त्यांच्या कुटुंबासोबत मालेगाव इथं राहतात. डॉक्टर जाकीर उस्मान शेख यांचा मुलगा जकी डॉक्टर जाकीर शेख यांनी इस्लाम धर्मातील कुराण हाफीज ही पदवी मद्रसा अरकममधून वयाच्या पंधराव्या वर्षी प्राप्त केली आहे. त्यांच्या कुटुंबातील व नातेवाईकांमध्ये मोठ्या उत्साहानं आनंद साजरा केला जातोय. डॉक्टर जाकीर उस्मान शेख यांनी अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मदरसा अरकममधील शिक्षण घेत असलेल्या गरीब मुलांना जेवण देऊन त्यांच्या व नातेवाईकांसोबत साज आनंद साजरा केलाय. त्यावेळेस जकियाचे आजोबा उस्मान शेख व जकियाचे वडील मकसूद खान तसेच इतर नातेवाईक दबीर खान, अयाज खान व आमचे प्रतिनिधी वसीम झारा व त्यांचे कुटुंब देखील उपस्थित राहून डॉक्टर जाकीर व त्यांचा मुलगा जकी यांना शुभेच्छाच्या देण्यात आल्यात आहेत व डॉक्टर जाकीर यांच्या कुटुंबाचा सत्कार करण्यात आलाय. रोख ठोक पोलीस टाईम न्यूजसाठी कॅमेरामन निसार शेखसह वसीम झारा, मालेगाव. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.